सीमेवर तैनात जवानांना समर्पित त्यांच्या राष्ट्राप्रती देत असलेल्या योगदानावर आधारित वक्रतुंड महाकाय थीमवर NASHIK च्या अन्वित ग्रुपने बहारदार सादरीकरण करून नृत्य स्पर्धेचा प्रारंभ केला. उपस्थित रसिक प्रेक्षकांच्या डोळ्यात पाणी अवतरले.
आभाळ धरणी येऊन विसावले, देवादिकांचे संकट जाई ग हरुणी तुझ्याच कृपेमुळे. नाद झंकार तू, सारा संसार तू, नाद झंकार तू, सारा संसार. आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे. आई जगदंबे, आई जगदंबे.
म्हसरूळ येथील नवज्योती महिला मंडळातर्फे विवाहित महिलांसाठी राज्यस्तरीय ट्विस्ट टू डान्स स्पर्धेचे आयोजन महाकवी कालिदास कला मंदिरात करण्यात आले होते. NASHIK पूर्वचे आमदार राहुल ढिकले यावेळी उपस्थित होते. प्रतीक्षा होशिंग, जयरेखा निकुंभ, अभिनेत्री स्मिता प्रभू यांच्यासह मंडळाच्या पदाधिकारी व्यासपीठावर उपस्थित होते.
तेव्हा कळलं की आपल्या म्हसरूळचं जे आहे हे एक मोठं मंडळ आहे. आता मागे माझ्याकडे सगळ्या आमच्या भगिनी आल्या होत्या आणि एक चांगलं उपक्रम करणं, चांगलं सामाजिक काम करणं, वेळात वेळ काढून घर सांभाळून एक हॉबी म्हणून समाजकार्य करणं हे या सर्व भगिनींचं काम आहे आणि एक चांगलं काम त्यांनी ह्या भागात उभं केलं आहे. आणि जे एक छोटंसं रोपटं आमच्या मेहताताईंनी लावलं होतं त्याचं हळूहळू वटवृक्षात रूपांतर होतं आहे. म्हसरूळला ओपन स्पेस, आता म्हसरूळ जे आहे ते वाढतं आपला भाग आहे आणि तिथं ओपन स्पेस पण भरपूर आहेत. त्याच्यामुळे आपल्या भागात एखादा ओपन स्पेस बघा, आपण त्या भागात आमदार निधीतून हॉल बांधून घेऊ आणि महापालिकेकडून आपल्या मंडळाला तो रजिस्टर करून तो ट्रान्सफर करून घेऊ, जेणेकरून आपली जी एक दरवेळेसची मागणी आहे ती वर्षानुवर्ष पूर्ण होईल. कारण हे नवज्योती मंडळ आमच्या वडिलांपासून रिलेशन आहे आणि सर्व ज्या महिला आहेत, ज्या भगिनी आहेत, त्या आमच्या घरातल्या आहेत, आमच्या जवळच्या आहेत आणि त्याच्यामुळे सर्वांचं काम करणं हे आपलं कर्तव्य आहे. त्याच्यामुळे जे काही काम आहे ते नक्कीच होईल.
मिटला तर आम्ही नवज्योती महिला मंडळ आणि आम्ही सर्व तुमचे अतिशय अतिशय आभारी होऊ आणि या मंडळाची कायमची एक विवंचना दूर होईल. आणि मला खात्री आहे की हीच व्यक्ती ते आपलं काम करू शकतील. मला पूर्ण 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 विश्वास वाटतो की ढिकले साहेबच हे काम आपलं पूर्ण करू शकतील आणि व्हावं अशी इच्छा व्यक्त करते. मंडळाची उत्तरोत्तर अशीच प्रगती व्हावी. मंडळाचं जर सगळ्यात मोठं यश जर काय असेल तर मंडळाची एकी आणि नेकी, सगळ्या जणी मिळून जे काम करतात, जे युनिटी आहे ती वाखाणण्याजोगी आहे. मी आमचं मंडळ म्हणून कौतुक करत नाही, तर खरोखरीच इथे बसलेल्या प्रत्येकीला याचं प्रत्येक व्यक्तीला जाणवत असेल की हा आखीव रेखीव नेटका कार्यक्रम ही त्याची पावती आहे. या मंडळाची अशीच उत्तरोत्तर प्रगती व्हावी एवढं बोलतून.
2010 साली प्रतिभा मेहता यांच्या पुढाकाराने झाली. महिलांच्या कर्तृत्व कलागुणांना वाव देणे, त्यांना व्यासपीठ उपलब्ध करून देणे, त्यांचा विकास करणे हेच उद्दिष्ट ठेवून मंडळाची वाटचाल गेली 11 वर्षापासून यशस्वीरित्या चालू आहे.
यावेळी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. आमदार ढिकले यांनी आमदार निधीतून म्हसरूळ भागात स्वतंत्र जागा महिला मंडळाच्या सभागृहासाठी उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले. मंडळाने आयोजित केलेल्या या स्पर्धेच्या माध्यमातून सहभाग घेऊन अभिनेत्री होण्याचा मान मिळाल्याचे अभिनेत्री प्रभू यांनी सांगत महिलांना त्यांच्या कलागुणांना संधी देण्याचे आवाहन केले. प्रास्ताविक दक्षिणा आवटी यांनी केले. सूत्रसंचालन भूषण मटकरी यांनी केले. आभार रुपाली उपासनी यांनी मानले. स्पर्धेचे परीक्षण तमन्ना नायर मुंबई, अवी पायल, मेघना गोडसे यांनी केले. संयोजन पल्लवी टेपाळे, अंजली भालेराव, अर्चना कासलीवाल, तनया कुलकर्णी यांनी केले.